त्यांना माझ्यामध्ये हा उत्साह दिसला, चपळाई दिसली, धाडस दिसलं आणि मग त्यांना ही कल्पना सुचली की मला ह्या दहीहंडीच्या थरावर चढवावं. जागोजागी माझे बॅनर लावले गेले, फोटो छापले, पेपरमध्ये आलेले फोटो ठिकाणी स्टुडिओमध्ये, दुकानाच्या बाहेर असे लटकवले गेले. ते पाहून मला इतका आनंद झाला. जर आता या ठिकाणी मी असते तर मी अशा पद्धतीने चढले असते, मी तशा पद्धतीने चढले असते, मला असं नेहमी वारंवार वाटतं. पण याला एक वेगळं स्वरूप आलंय, स्पर्धेचं स्वरूप आलंय. तर ते स्पर्धेचं स्वरूप येता कामा नये. त्या ठिकाणी उत्सव म्हणूनच आपण साजरा केला पाहिजे. कारण काय होतं, स्पर्धा म्हटली की चढाओढ आली आणि चढाओढ आली म्हटल्यानंतर मग आपण त्याच्यामध्ये जास्त रिस्क घेतो. तर तशी रिस्क घेतली तर त्याचं नुकसानच होतं. माझं नाव कांतारामजी जाधव, आत्ताचं नाव वैशाली वसंत गोगावले. मी लहान असताना, दहा वर्षाचे असताना, की ज्या वेळेला खरोखर महिलांना बाहेर पडायला पण बंदी असायची साधारणतः, अशा वेळेला मी दहा सातव्या थरावरची हंडी फोडली आणि त्यावेळी खरोखर माझं खूप कौतुक झालं. पण हे सगळं श्रेय माझ्या अंबिका सेवा मंडळाला जातं, कारण माझ्या या मंडळाने मला खूप काही दिलं, खूप काही स शिकवलं, माझ्यावर चांगले संस्कार केले. जिद्द, चिकाटी, चपळाई, धाडसी वृत्ती, खेळाडू वृत्ती ही सगळी माझी माझ्या मंडळाने माझ्यात निर्माण केली. माझे दोन मोठे भाऊ, एक शिवाजी जाधव आणि संभाजी जाधव, हे व्यायामशाळेत जायचे, नियमाने व्यायामशाळेत जायचे आणि त्यांच्या ओढीने मी सुद्धा व्यायामशाळेत जायला लागले. आणि त्या ठिकाणी चाललेले कबड्डीचे खेळ, दहीहंडीचे थर हे मी आवर्जून पाहायचे आणि तिथपासूनच मला खेळाची खूप आवड निर्माण झाली. कसरतीमध्ये मी अगदी चपळाईने, धाडसाने, उत्साहाने भाग घ्यायचे आणि त्यावेळेला मग आमच्या गडदे मास्तरांना ही कल्पना सुचली आणि आमच्या मंडळातील काही मुलं होती मोठमोठी, म्हणजे माझ्या भावाच्या वयाची, म्हणजे रामचंद्र कोंडाळकर, नंतर सीताराम गुडेकर, नंतर हाके, लक्ष्मण भाऊ हाके, ज्ञानेश्वर कुंभार, अशी जी काही मंडळी होती, जी काही मुलं होती, भरपूर अशी अनेक मुलं होती, त्यांना माझ्यामध्ये हा उत्साह दिसला, चपळाई दिसली, धाडस दिसलं आणि मग त्यांना ही कल्पना सुचली की मला ह्या दहीहंडीच्या थरावर चढवावं आणि त्याबद्दल त्यांनी खूप असं प्रोत्साहन दिलं, माझ्याकडनं भरपूर प्रॅक्टिस करून घेतली आणि त्यानंतर मी खऱ्या अर्थानं सातव्या थरावर चढून दहीहंडी फोडली.
सुरुवातीला काहीच नाही वाटलं, पण ज्या वेळेला मी हंडीवर अ, सातव्या थराची हंडी फोडल्यानंतर जे सगळ्या लोकांकडून जे माझे कौतुक झालं, ते शाबासकी प्रत्येकाने दिली आणि जागोजागी माझे बॅनर लावले गेले, फोटो छापले, पेपरमध्ये आलेले फोटो ठिकाणी अ, स्टुडिओमध्ये, दुकानाच्या बाहेर असे लटकवले गेले. ते पाहून मला इतका आनंद झाला की खरोखर म्हणजे म्हटलं की माझ्या आई-वडिलांचं, माझ्या भावाचं, माझ्या मंडळाचं मला खूप खूप कौतुक वाटलं की त्यांच्यामुळे मी आज एवढं नावारूपाला आले, याचा मला खूप त्यावेळेला आनंद झाला. पण याच्यामध्ये मला एक सांगावं असं वाटतं की काही लिमिट असायला हवं. त्या लिमिटपर्यंत थर लावणं, कारण कसं आहे की उत्साहाच्या भरात, उत्साह, आनंद असतो, उत्साह असतो, पण या उत्साहाच्या भरात काय अघटित होऊन त्याचा परिणाम पूर्ण आयुष्यावर होणं हे चुकीचं आहे. खेळ ही फार महत्त्वाची गोष्ट आहे असं मला वाटतं, कारण या खेळातून आपला सर्वांगीण विकास होत असतो. मग त्यामध्ये जिद्द, चिकाटी, मनमिळाऊपणा, समाजधारणा म्हणजे समाजामध्ये कसं राहायचं, एकोप्याने कसं राहायचं, नंतर सहनशीलता आपल्या अंगामध्ये आपोआपच सगळं ह्या खेळामुळे आणि बाहेर पडल्यामुळे, इतरांमध्ये मिक्स झाल्यामुळे, आणि हे झालंच पाहिजे. आज माझं वय जवळजवळ पासष्ट वर्षाचं आहे. मला चार मुलं आहेत, दोन मुली आणि दोन मुलगे, आणि पाच नातवंड आहेत. पण या सगळ्यांचा समतोल राखण्याची जी जबाबदारी आहे, ही जबाबदारी मी उत्तमरित्या ह्या माझ्या मिळालेल्या संस्कारातून पेलते. आज माझी चारही मुलं चांगले एकोप्याने राहतात, एकमेकांकडे जातात येतात, आणि त्याच्यामुळे ह्या जो खेळा खेळाची वृत्ती म्हणजे खेळाडू वृत्ती जी निर्माण झाली आहे, सहनशीलता, मार्गदर्शन करण्याची जी पद्धत, हे जे सगळं मला लाभलेलं आहे ते माझ्या संसारात मला फार उपयोगी पडतं. एक ह्याचे गोविंदाचे थर लागता वेळेस जेव्हा मी पाहते तेव्हा असं मला माझा काळ आठवतो की अरे आपण या थरावर कसे चढायचो. त्यावेळेला आपल्याला भीती वगैरे अशी काहीच नव्हती. जर आता या ठिकाणी मी असते तर मी अशा पद्धतीने चढले असते, मी तशा पद्धतीने चढले असते. मला असं नेहमी वारंवार वाटतं. मला एवढंच जाता जाता एवढंच सांगावंसं वाटतं की आता जे हे गोविंदा, प्रत्येक ठिकाणी गोविंदा अं, खेळला जातो, दहीहंड्या फोडल्या जातात, पण याला एक वेगळं स्वरूप आलंय, स्पर्धेचं स्वरूप आलंय. तर ते स्पर्धेचं स्वरूप येता कामा नये. त्या ठिकाणी उत्सव म्हणूनच आपण साजरा केला पाहिजे. कारण काय होतं, स्पर्धा म्हटली की चढाओढ आली, आणि चढाओढ आली म्हटल्यानंतर मग आपण त्याच्यामध्ये जास्त रिस्क घेतो, तर तशी रिस्क घेतली तर त्याचं नुकसानच होतं. एखादा गोविंद जर वरून खाली पडला तो आयुष्यभरासाठी अपंग होतो, त्याचं आयुष्यच सगळं बदलून जातं. म्हणून मला एवढंच सगळ्या गोविंदांना सांगावं असं वाटतं की एक लिमिट आपण ठेवलं पाहिजे. स्पर्धा तर आहेत, पण या स्पर्धेकडे सणाच्या एक सण या दृष्टीनं पाहिलं पाहिजे. सण या दृष्टीने आपण तो साजरा केला पाहिजे की तिथं आनंदच मिळाला पाहिजे. तिथं दुःख होता कामा नये, तिथं दुःख मिळता कामा नये. एवढीच सगळ्या गोविंदाने, गोविंद पथकाने काळजी घेतली पाहिजे. आपल्या संरक्षणाची, सगळ्या गोविंदाच्या संरक्षणाची या सगळ्यांनी काळजी घेतली पाहिजे आणि त्या पद्धतीनेच आपला गोविंद हा सण उत्सव मोठ्या आनंदाने साजरा केला पाहिजे असं मला वाटतं.